असल्यामुळे मी मंजू वहिनींच्या साईडनी असायचे.
आणि मी तर आधीपासूनच मम्मींच्या साईडनी आहे, त्यामुळे आत्ताही मी मम्मींच्याच साईडनी असणार आहे.
आणि
आणि म्हणूनच मी हिला डाव्या साईडला बसवलं, हिला उजव्या साईडला. पेक्षा वेगळी मुलगी असणार आहे ती आणि रिच खानदानातली असेल, म्हणजे आता माया पॅलेस आहे तर त्याच्यात त्याला शोभणारी असेल आणि अं, बाकी सगळ्याच कलागुणांनी अवगत असेल, माझ्यासोबत माझ्या पावलावर पाऊल टाकणारी असेल, मी म्हणेल ते ऐकणारी असेल.
नमस्कार मंडळी, मी श्रावणी विलास लकेश्री तुमचं Marathi Vaahiniमध्ये स्वागत करते. मी आज आले साताऱ्याला. निमित्त आहे खूप सुंदर आपल्या एका मालिकेचा, सन मराठी मालिकेचा छान तीन वर्षाचा लीप झालाय आणि त्या लीपमध्ये बऱ्याच गोष्टी घडल्या. ती मालिका म्हणजे आपली इन्स्पेक्टर मंजू आणि त्याचे आपल्या मम्मी साहेब आणि त्यांच्या दोन लाडक्या मुली आपल्या सोबत आहेत नेहमीप्रमाणे, जसं त्या म्हणाल्या. कशा आहात तुम्ही?
मस्त आहोत.
मजेत.
मी काय म्हणते, आता छान लीप झालंय, लोकेशन पण इतकं सुंदर आहे ना, आल्याला असं वाटतं काय निसर्गरम्य आहे, एकदम काम होतंय माइंड, प्रवास थकलेला पूर्ण निघून गेलाय.
कमाल.
तुमचंही तसंच होतंय का सध्या?
हो, सेम. मस्त वाटतंय इकडे लोकेशन, न्यू लोकेशन, न्यू सगळं काही.
मम्मी साहेब काय म्हणताय?
मला तर ॲज युजल म्हणजे गावाकडचं लोकेशन आहे, गावाकडचं सगळं म्हणजे संपूर्ण परिसरच आवडतो, त्याच्यामुळे छान वाटतंय आणि माया पॅलेस आहे त्याच्यामुळे मला भारीच वाटणार.
तो पॅलेस खरंच कमाल आहे.
हम्म.
लोकेशन इतकं छान आहे ना की मला असं वाटलेलं, आधी वाटलेलं नॉर्मल वाडा कोणाचा तरी फक्त प्रोमोसाठी किंवा आपण लॉन्चसाठी घेतलाय, पण तसं नसताना तो इथे तुम्ही पूर्ण प्रॉपर शूट करताय. तुमची मजाच आहे इथे आता.
हो.
तीन वर्षाचा लीप झालाय. तुमच्या आयुष्यामध्ये तीन वर्षामध्ये काय काय घडलंय?
<sighs>
बापरे, हा खूप मोठा <laughs> काय घडलंय चला सांगा.
अं,
अ, म्हणजे कॅरेक्टर वाईज जर सवी कवी जशा आधी होत्या तशाही अ, म्हणजे आत्ता सुद्धा आहेत त्या, एक निगेटिव्ह आणि एक पॉझिटिव्ह. पण एक मालिकेमध्ये तीन वर्षाची लीप झाली आणि त्यामध्ये एक नवीन ट्विस्ट येतोय की दोघींपैकी एकीचं लग्न झालंय, पण ते कुणाचं झालंय आणि कोणासोबत झालंय हे बघण्यासाठी तुम्ही बघत राहा इन्स्पेक्टर मंजू रोज रात्री आठ वाजता.
मम्मी साहेबचं ऐकायला खरंच मजा येणार आहे, कारण ज्या ॲटिट्यूड मध्ये त्यांनी एंट्री मारली आमच्या समोर, अरे वा, मजा आहे आता.
हां. Thank you.
<laughs> तुम्ही काय म्हणाल?
अ, खरं तर आता तीन वर्षाची लीप आहे, तर अ, बरंच काही बदललेलं आहे. जसं माझं माया सदन होतं आणि आता माया पॅलेस झालेलं आहे, त्याच्यामुळे माझा तो ऑरा पण वेगळा असेल आणि अ, बऱ्याच काही मालिकेमध्ये ट्विस्ट आहेत, त्या सगळ्यांना तुम्हाला पाहायला मिळतीलच. तुम्ही अ, पहा. जसं आता कवीने सांगितलं की त्या दोघींपैकी एकीचं लग्न झालंय आणि ते पण तुमच्यासाठी सरप्राईज आहे की कोणासोबत झालंय वगैरे काय, हे सगळं तुम्हाला हळूहळू बरेच अ, प्रश्न आहेत ते उलगडतील, त्याच्यासाठी तुम्हाला मालिका पाहावी लागेल. आणि माझंही कॅरेक्टर खूप इंटरेस्टेड आहे, म्हणजे पाहत राहा, म्हणजे तुम्हाला ती पाहण्यात मजा येत राहील.
म- आ- ती एवढी शांत का बसली आज? काय आहे?
ती आधीपासूनच शांत आहे.
<laughs> मी बोलणार होती शांत, बोलणार होती शांत नक्की कोण आहे माझं कन्फ्युज. ती बोलायला जाते, अच्छा ते बोलू की नको बोलू असं तिचं झालं. बोल तू काय.
कॅरेक्टर वाईज ह्या दोघीच बोलतात नेहमी.
हा.
हम्म.
पण तू काय सांगशील कॅरेक्टर वाईज?
अ, तीन जसं ह्यांनी सांगितलं की तीन वर्षानंतर लीप घेते सिरियल. सो नवीन कॅरेक्टर, नवीन सगळ्यांसोबत अ, करायला, मालिका शूट करायला मजा येईल अजून. सो बघत राहा.
आणि काही कॅरेक्टर्स पण नवीन आहेत. सो आम्हालाही आतुरता आहे की म्हणजे आमचं पण आणखी तितकंसं कोणाशी सीन वगैरे झालेलं नाही, त्याच्यामुळे आम्ही पण अ, उत्सुक आहोत पाहायला की कोण नवीन आहे कोण नाही आणि स्टोरीमध्ये काय ट्विस्ट आहे. कारण तीन वर्षामध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या असतील आणि आफ्टर थ्री इयर्स मजाच येणार आहे. एक एक अ, एक लेवल आणखी उंच असं म्हणायला हरकत नाही. त्यामुळे तुम्ही पाहत राहा इन्स्पेक्टर मंजू.
तुमच्या मनाच्या समाधान झालं असेल असं म्हणेन. जर बघायला गेलं तर प्रोमोमध्ये पण कळतंय की सत्या आणि मंजू एकमेकांपासून वेगळे झाले आणि ते टशन देतात.
हम्म.
अरे बापरे! <laughs> जो असं झालाय की आ माझं मनाचं समाधान झालंय, माझ्या मनासारखं झालंय <laughs> फायनली.
फायनली.
पण तुम्ही मगाशी म्हणालात की मुलगी बघायला सुरुवात करते आणि जी मुलगी पाहिजे ती डन आहे, पण कशी मुलगी पाहिजे मग?
नक्कीच नाही, ब्लडपेक्षा वेगळी मुलगी असणार आहे ती आणि रिच खानदानातली असेल. म्हणजे आता माया पॅलेस आहे तर त्याच्यात त्याला शोभणारी असेल आणि अ, बाकी सगळ्याच कलागुणांनी अवगत असेल, माझ्यासोबत माझ्या पावलावर पाऊल टाकणारी असेल, मी म्हणेल ते ऐकणारी असेल, अशीच मुलगी असणार आहे.
पण मला स- तुमचं तर हे तर ठरलेलंच आहे पहिल्यापासून की मला अशीच हवी आहे, ती नाही भेटत आहे ते वेगळं दुःख आहे, पण आम्हाला ह्यांना दोघांना एकत्र बघायचं आहे.
हम्म. हम्म.
पण तुमच्या दोघींपैकी सत्या मंजूला एकत्र आणायला कोण मदत करणार आहे की नाही?
हम्म.
ऑफकोर्स मीच करणार, कारण की आधी पण मीच पॉझिटिव्ह असल्यामुळे मी मंजू वहिनींच्या साईडनी असायचे.
आणि मी तर आधीपासूनच मम्मींच्या साईडनी आहे, त्यामुळे आत्ताही मी मम्मींच्याच साईडनी असणार आहे.
आणि
आणि म्हणूनच मी हिला डाव्या साईडला बसवलं, हिला उजव्या साईडला बसवलं.
<laughs> हे कोइन्सिडेंटली झालं, पण त्यांनी ते जुळवून आणलंय बरोबर. पण खरंच बघायला मजा येणार आहे. तुमच्यामध्ये आता एवढा तीन वर्षाचा लीप झालाय, प्रत्येकाचे कॅरेक्टरचे थोडे थोडे चेंजेस झाले, तुमच्या कॅरेक्टरमध्ये काही चेंजेस झालेत की आहे तसेच आहेत?
<clears throat> अ, नाही, ऑब्व्हियसली सगळ्यांच्याच कॅरेक्टरमध्ये थोडे थोडे चेंजेस झालेले आहेत. म्हणजे अ, काही पण बेस जो असतो त्या कॅरेक्टरचा तो मात्र तसाच असणार आहे. फक्त तुम ज्या गोष्टी बदलतील त्याच्याप्रमाणे मग ते कॅरेक्टर थोडंफार चेंज झालं असेल. आणि अ, तेच म्हटलं की आम्हालाही उत्सुकता आहे अजून, कारण आमच्यापर्यंत अजून तसे सीन अजून आलेले नाही आहेत किंवा आम्ही अजून तितकंसं शूट नाही केलेलं आहे, त्याच्यामुळे तितकंसं नाही बोलता येणार. पण नक्कीच एंटरटेनिंग आहे, सगळं छान आहे.
तुमच्या दोघींमध्ये काही झालेत की नाही चेंजेस?
आता तीन वर्षांनी मालिका लीप घेते म्हटल्यावरती आमच्या दोघींचंही कॅरेक्टर अपग्रेड झालेलं असेल आणि लग्न झालंय असं दाखवलंय, त्यामुळे लग्नानंतरचं जे काही असेल ते तुम्हाला बघायला मिळणार आहे न्यूनी, पण एकीच बघायला मिळणार आहे, दुसरी तशीच असणार आहे घरात.
दुसरी म्हणजे काय करत असेल ते अजून काय कळलं नाहीये, ते त्याच्यासाठी तुम्हाला सिरियलच बघावे लागेल.
Yes.
पण आम्ही आता सिरियल बघायला उत्सुक आहोत, जसे तुम्ही आहात. आम्हाला ते लॉन्चमधूनच कळलंय काय काय मस्त मस्त ट्विस्ट येणार आहे आणि सगळ्या मजा येणार आहे. तू तू मे मे टशन सगळे एकत्र येऊन मज्जा करणार आहे आपण. तर thank you so much आणि तुम्हाला ऑल the best. खूप मनापासून
Thank you.
Thank you.
शुभेच्छा. छान छान राहा.
Thank you so much. <laughs> Thank you.
Thank you.